जुन्नर शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य सहकार खात्याचे प्रमुख माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, व्यासपीठावर विराजमान असलेले या संस्थेचे संस्थापक माननीय शिवाजीदादा खैरे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, मार्केट कमिटी आणि पी डी सी सीचे संचालक आमचे मार्गदर्शक संजयरावजी काळे, बाजीराव शेठ ढोले, काका हिंगे, आमचे सहकारी मित्र प्रदीपदादा वळसे पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी आणि व्यासपीठावर बसलेले जे सगळेच वर बसू शकत असलेले मान्यवर. खरं तर जैन नागरी सहकारी पतसंस्था गेले सत्तावीस वर्ष नारायणगावच्या नारायणगाव सारख्या ठिकाणी व्यापाऱ्यांना मदत करण्याचं काम सचोटीने करते आहे. पण गेल्या काही वर्षापासून त्यांनी ठरवलं आणि शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाऊन जसा विविध कार्यकारी संस्थेला एक रकमी एक हप्ता असतो, तशा काही पिकांना त्यांनी कर्ज दिलं आणि शेतकऱ्याचं पीक आल्यावरती बाजारात गेल्यावरती त्याला दोन रुपये आल्यावर आमचा हप्ता भरून टाक, अशी भूमिका जैन पतसंस्थेने मांडली आणि त्याचा लाभ नारायणगाव नारायणगाव परिसरातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी घेतला. तुम्हाला टोमॅटो लावायचे आहे, त्याला भांडवल नाही, तर जैन पतसंस्था तुमच्यासाठी उभी राहिली आणि पीक बाजारात गेल्यावरती हप्ता भरण्याची मुभा ही एकमेव पतसंस्था जुन्नर तालुक्यात नाही तर मला वाटते पुणे जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये असेल की पिकाप्रमाणे कर्ज देते आणि त्याचा हप्ता वसूल करत आहेत. त्यामुळे जैन पतसंस्थेने नाविन्यपूर्ण योजना ही अंमलात आणली आणि त्याचा फायदा सगळ्या शेतकऱ्यांना झाला. खरं सत्तावीस वर्षानंतर जुन्नर सारख्या शहरामध्ये शाखा होतीये. गुलाब शेठ थोडा उशीरच झालाय, कारण प्रत्येक वार्षिक सभेमध्ये सगळ्या ज्येष्ठांनी विनंती केली की आपला विस्तार व्हावा आणि तो विस्तार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हा विस्तार होत असताना हा विस्तार बघायला ज्यांनी शिवाजीदादा खैरे यांच्याबरोबर ही संस्था स्थापन केली, कैलासवासी तात्यासाहेब गुंजाळ, ते आपल्यात बघायला नाही आहेत, पण निश्चितप्रमाणे त्यांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. कारण गेले काही एक वर्ष या संस्थेचा सांभाळ करत असताना तात्या अग्रगण्य होते, संस्थेच्या अडीअडचणीला धावून जात होते आणि त्यांच्या पश्चात आता त्यांचे चिरंजीव धमू शेठ असतील, विजू शेठ असतील किंवा आमचे जितू शेठ असतील, ही सगळी मंडळी आपली पतसंस्था टिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे या भूमिकेने पुढे आलेली आहेत. आत्ताच गुलाब शेठनी सांगितले की थोड्या दिवसांनंतर राजगुरुनगर शहरामध्ये ह्या शाखेचं अजून एक शाखा ते तयार करणार आहेत. मी अधिकचं बोलत नाही.
आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार वल्लभ शेठजी बेनके, विद्यमान आमदार अतुलदादा बेनके आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांच्या वतीने जैन परिवाराला त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.